आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
आयटकच्या वतीने कामगार दिनानिमित्त महिला कामगारांचा करण्यात आला सत्कार. भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आयटकच्या संयुक्त विद्यमाने कामगार दिनानिमित्त विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला कामगारांचा शॉल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिला कामगार रीना जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महिला कामगारांच्या विविध प्रश्न संदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. कॉम्रेड वसंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव रोड जवळील भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात कामगार दिन साजरा करण्यात आला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड जिल्हाध्यक्ष वसंत पाटील, आशा जनके, पूनम शेवाळे, कविता वाघ, रजनी दिवाकर, सरला कापुरे, लक्ष्मी पाटील, रीमा जाधव, मंगल बिडकर, भारती घुंगरे, अनिता गवळी, सुनंदा जगदाळे, छाया मराठे, ममता चौधरी, ज्योती वाणी, सुनीता शिंदे आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
एक मे कामगार दिन दिनाचे औचित्य साधून आयटक कार्यालयात कामगारांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. एक मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिवस आहे. मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे ही कल्पना कॉम्रेड डांगे, आचार्य अत्रे, एस एम जोशी असे अनेक नेत्यांनी या महाराष्ट्रासह लढले आणि एक मे हा महाराष्ट्र दिन झाला. या महाराष्ट्र दिनासाठी एकशे सहा हुतात्मे कामगार हुतात्मे झाले आणि कामगार दिन हा सहजासहजी नाही तर हा रक्ताचा आणि क्रांतीचा दिवस आहे. म्हणून आज रोजी कामगार दिवस, महाराष्ट्र दिवस आणि आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कामगार हा दिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. कामाचे तास आठ असावे यासाठी शिकागोमध्ये मोठा संघर्ष केला आणि भांडवलदारांनी हा संप चिरडून काढला आणि त्यात अनेक कामगार शहीद झाले आणि आठ कामगारांना फासावर चढवण्यात आले. असा ह्या कामगार दिनाची व्यथा असून विद्यमान सरकार हे कामगारांचे कायदे मोडीस काढीत आहे. जे कामगारांनी लढून हे कायदे केले होते ते मोडण्याचे षडयंत्र चालू आहे. म्हणून आम्ही कामगारांचे कुठलेही कायदे रद्द होऊ देणार नाही. आज रोजी आम्ही निर्धार करतो आणि आज या कामगारांचा आज रोजी आम्ही सत्कारी करतो. धुळे जिल्हा आयटकतर्फे धुळ्यातील सर्व कामगार, कष्टकरी, शेतकरी बंधूंना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि कामगारांचं, श्रमिकांचं, कष्टकऱ्यांचे राज्य यावं अशी मी अपेक्षा बाळगतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.